Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फ्लॉवरची अगदी चमचमीत अशी भाजी करणार आहोत. कोणतंही वाटण वगैरे न टाकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी छान अशी भाजी पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वी कधी अशा पद्धतीने भाजी केली आहे का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने दाखवली आहे आणि खायला म्हणाल तर खूप जास्त अप्रतिम लागते. ज्यांना फ्लॉवर आवडत नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी बघा एक छोटा फ्लॉवरचा गड्डा मी इथे निसून घेतला आहे. तर बघा त्याचे मीडियम आकारामध्ये मी साईज करून घेतले आहे, लहान लहान. तुम्हाला जर मोठे मोठे ठेवायचे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता, पण इथे मी मीडियम आकारामध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे शिजायलासुद्धा अगदी पटकन शिजले जातात. अगदी थोडंसं वाटाणासुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता इथे मी फ्रोझन वाटा वाप वाटाणा वापरलेला आहे, पण जर तुमच्याकडे ताजा मटार असेल ना तो घातला तरी चालेल. आता बघा कोमट पाणी घातलेलं आहे यामध्ये, जास्त गरमसुद्धा घातलेलं नाही, अगदी थोडंसं कोमट पाणी घातलेलं आहे. आणि ह्या कोमट पाण्यामध्ये आपल्याला हा फ्लॉवर आणि वाटाणा असाच ठेवून द्यायचा आहे थोड्या वेळासाठी. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती एक कढई तापत ठेवूया. कढई तापली की त्यामध्ये आपण एक ते दीड पळी इतपत तेल घालून घेऊया. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण फ्लॉवरची जर चमचमीत छान अशी भाजी करायची असेल ना तर तेलाचं प्रमाण हे थोडंसं जास्त घातलं तरी चालेल. आता तेल छान तापलेलं आहे, यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया, एक चमचा जिरे घालून घेऊया. आता जिरे आणि मोहरी छान तेलावरती फुलून दिले की यामध्ये आपण लसूण घालून घ्यायचं आहे. तर बघा बऱ्यापैकी लसूण इथे मी एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अगदी छान अशा बारीक कट करून घातलेल्या आहेत. तुम्ही इथे ठेचून घातला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता लसूण आणि जिरे मोहरी तेलावरती छान परतून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालून घेऊया. तर बघा भाजीसाठी इथे कांदा मी अगदी बारीक असं चिरलेला आहे. आपण इथे कोणतेही वाटण घालणार नाही ना, त्यामुळे इथे बारीक कांदा चिरायचा आहे, म्हणजे भाजीला छान अशी ग्रेव्ही सुटते आणि भाजी खायलासुद्धा छान लागते. आता कांदासुद्धा हलकासा परतून घेतलेला आहे मी. आता कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. आता टोमॅटो छान इथे लाल बघून घाला, म्हणजे भाजीची टेस्ट ही जराशी छान लागते, वेगळी लागते. आता टोमॅटोसुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे, शक्यतो फास्ट गॅसवरतीच हे पत्र परतायचं आहे आपल्याला. तर बघा कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे, याने रंग खूप छान येतो भाजीला.
आता यामध्ये दोन चमचे कांदा मसाला घातलेला आहे. एक चमचा इथे मी धना पावडर घालून घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा इथे मी संडे मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जे काही मसाले घरात असतील ना त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. संडे मसाला नसेल तर त्याऐवजी मॅगी मसाला घाला, पावभाजी मसाला घाला किंवा मग किचन किंग मसाला घातला तरी चालेल. आता हे सगळे मसाले एक दहा ते पंधरा सेकंद आपल्याला तेलावरती परतून द्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये वाटाणा आणि फ्लॉवर घालायचा आहे. आता यामध्ये या स्टेजला तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता. बटाट्याचे साल काढून तो बटाटा यामध्ये तुम्ही घालू शकता. आता बघा भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मोठ्यांच्या डब्यासाठी म्हणा अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते, चमचमीत लागते. त्यामुळे नक्कीच एकदा या पद्धतीची भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच या पद्धतीची भाजी आवडेल. तर बघा भाजी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता जर तुम्हाला भाजी अगदी कोरडी ठेवायची असेल, सुकी करायची असेल ना तर अगदी थोडंसं यामध्ये पाणी घाला. पण इथे मी थोडीशी लपतपीत इथे भाजी करणार आहे, म्हणजे जास्तसुद्धा कोरडी नाही, बऱ्यापैकी अशी लपतपीत इथे भाजी करणार आहे, जेणेकरून भातासोबत पण होणार आणि मग भाकरीसोबत पण व्यवस्थित खाता येणार. तर बघा भाजीमध्ये बऱ्यापैकी पाणी घालून घेतलेलं आहे मी. अगदी वाटाणा आणि फ्लॉवर शिजेल ना इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता यावरती एक सात ते आठ मिनटं झाकण ठेवून बारीक गॅसवरती ही भाजी शिजून घ्यायची आहे. मध्ये आधे इथे मी चेकसुद्धा केलं होतं. तर इथे बघा फ्लॉवर आणि वाटाणा अगदी परफेक्ट असं शिजलेला आहे आपला. फ्लॉवर शिजवताना भाजीमध्ये जास्तसुद्धा शिजू नका, नाहीतर मग तो खायला इतका चांगला लागत नाही. थोडासा असा क्रंची लागेल ना इतपत फ्लॉवर तुम्ही शिजून घ्या. तर इथे बघा फ्लॉवरसुद्धा छान असा शिजलेला आहे आणि आपली ही चमचमीत भाजी तयार झालेली आहे फ्लॉवरची. नक्कीच एकदा या सोप्या पद्धतीने भाजी करून बघा, कोणतेही वाटण नाही, काही नाही, अगदी झटपट पद्धतीने दाखवलेली आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. वरनं कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली ही फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.